नमस्कार मंडळी, बाजारातून कणीस आणल्यानंतर एकतर ते आपण भाजून खातो किंवा उकडून खातो, परंतु आज मी तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने मस्त चटपटीत, तुम्हाला पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल आणि तुम्ही लगेच कराल असं चटपटीत हे corn म्हणजेच कणीस फ्राय करून दाखवणार आहे. त्यासाठी कणसाची साल काढून घ्यायची आणि त्यानंतर दाखविल्याप्रमाणे बघा कणसाचे असे तुकडे करून घ्यायचे. तर बघा आतील भाग हा टणक असल्यामुळे चाकूने मी असे चिरा दिल्या आणि त्यानंतर हातानेच हे कणस तोडून घेतले. तर या ठिकाणी मी फक्त दोनच कणीस वापरून हा पदार्थ तयार करणार आहे. तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा तयार करू शकता. तर सुरुवातीला कणीस हे सोलून घ्यायचे आणि त्यांचे बघा असे दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर मागील आणि पुढील देठाकडील भाग सुद्धा काढून घेतला. ह्याच पद्धतीने दुसरेही कणीस सोलून त्याचेही काप तयार करून घेऊ. एकदा जर तुम्ही ही पद्धत बघितली तर नेहमी तुम्ही असं चटपटीत कणीस तयार करून खाल. त्यासाठी फक्त बघा बाजारातून अशी दाणेदार आणि कोवळी कणसं घ्यायची. तर आता हे कणीस आपल्याला उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर मी पाणी पातेल्यामध्ये गरम करत ठेवलं बघा आणि लगेच हे तुकडे केलेले कणीस घालूया. किंवा तुम्ही अगोदर कणीस हे उकडून घेतलं आणि नंतर त्याचे काप केले तरी देखील चालेल. तर मी अगोदर कणीस हे कापून घेतले आणि नंतर ते हे उकडण्यास ठेवलेले आहे. तर कोणत्याही पद्धतीने केलं तरी देखील चालेल. यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ देखील घातलं. त्यानंतर काय करायचं, कणीस उकडते तोपर्यंत पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आणि त्या चाकूच्या मदतीने बघा एकदम बारीक अशा करून घेतल्या. छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे, फक्त लसूण हा ठेचून घ्यायचा नाही. एकीकडे आपले कणीस देखील छान असे उकडायला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे इथे मी थोडीशी कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतली. तर बघा फक्त दहा मिनिटात मध्यम आचेवर हे कणीस व्यवस्थित असं उकडलं जातं. आता गॅस बंद करायचा आणि पाणी निथळून कणस काढून घ्यायची. आता फोडणीसाठी काय करायचं, गॅसवर पॅन गरम करून त्यामध्ये एक चमचा बटर घातलं. बटर चांगलं मेल्ट करून घ्यायचं. बटर मेल्ट करत असताना गॅसची फ्लेम ही बारीक करायची. बटर ऐवजी तुम्ही इथे तेल किंवा तूप देखील वापरू शकता, परंतु बटरचा फ्लेवर हा छान येतो. बटर मेल्ट झालं की लगेच यामध्ये बारीक केलेला लसूण घातला. आता लसूण ह्या बटरमध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा, अगदी थोडासा, फक्त याचा कच्चा स्वाद जाईल इतपत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचा शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस घालायचा आणि त्याचबरोबर एक चमचा टोमॅटो केचप आणि अधिक फ्लेवरसाठी यामध्ये मी अर्धा चमचा ऑरेगॅनो आणि पाव चमचा चिली फ्लेक्स ऍड केला. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण जे सॉस आपण यामध्ये वापरलेले आहे त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आणि जी उकडून घेतलेली कणीस होते बघा ते सर्व यामध्ये घालायचे. छान टॉस करायचं, म्हणजे सर्व चांगलं एकजीव करायचं, जेणेकरून जे सॉसेस जो मसाला आपण तयार करून घेतला होता बघा तो यामध्ये या कणीसला व्यवस्थित एकसारखा लागला जाईल. आता वरतून पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा लिंबाचा रस पिळायचा, गॅस बंद करायचा आणि गरमागरम हे चटपटीत कणीस खायला घ्यायचं. एकच नंबर लागतं, नक्की ट्राय करून बघा. नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं आणि दिसायलाही सुंदर असलं की लहान मुले देखील आवडीने खातात. करून बघा आणि तुमचा अभिप्राय कळवा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.